ज्येष्ठ नागरिक संघ नागोठणे यांच्या वतीनं व कैलासवासी श्रद्धा हरी वैद्य उर्फ पुष्पा साठे यांच्या स्मरणार्थ एक स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत श्री हरिवैद्य डोंबिवली यांच्या सौजन्याने कन्याशाळा नागोठणे व जोगेश्वरी नगरशाळा येथील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद कन्याशाळा नागोठणे व जोगेश्वरी नगर शाळा या दोन ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी संघाचे सचिव उल्हास शिंदे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. अध्यक्ष महादेवसिंग परदेशी यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमात संघाचे उपाध्यक्ष मुकुंद मोदगी, खजिनदार दिलीप शहासने, सहसचिव नंदकिशोर मोरे तसेच महिला सभासद किशोरी सोष्टे यांची उपस्थिती लाभली. कन्याशाळा नागोठणे येथील 28 व जोगेश्वरी नगर शाळेतील 14 गरजू विद्यार्थ्यांना दप्तर, कंपासपेटी, वह्या व खाऊ यांचे वाटप करण्यात आले. जोगेश्वरी नगर येथील बालवाडीतही लहान मुलांना खाऊ वितरित करण्यात आला. राजीप जोगेश्वरी नगर शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीमधील गुणवंत विद्यार्थ्यांना कैलासवासी मोदे शिंदे गुरुजी यांच्या स्मरणार्थ उल्हास शिंदे यांच्या वतीनं विशेष बक्षिसे देण्यात आली. कन्या शाळेच्या शिक्षिका कृती पडवळ व जोगेश्वरी नगर शाळेच्या शिक्षिका कल्याणी चौवरे यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे आभार मानले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा ठरला असून समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अशा कृती अत्यंत प्रेरणादायी ठरत आहेत.
आमचे संस्थापक अध्यक्ष मामा शासने यांच्या पश्चात आम्ही हा संघ नागोठण्यामध्ये जिवंत ठेवलेला आहे. त्यामार्फत आम्ही असे छोटे मोठे शालेय कार्यक्रम करत असतो. फळं वाटप म्हणा, वृक्षारोपण म्हणा, छोट्या छोट्या सहली म्हणा, असे आम्ही सगळे कार्यक्रम करत असतो. विद्यार्थ्यांजवळ आता जास्त काही लमसम बोलण्यापेक्षा मी त्यांना एवढंच सांगू शकेल की नियमितपणे शाळेत येणं, अभ्यास करणं, पास होणं चांगल्या मार्काने आणि कारण मराठीचा शाळेचा सध्या कमी होत चाललेला आहे. इंग्लिश शाळेकडे सगळ्यांचा कल जास्त झालेला आहे आणि ती काळाची गरज पण आहे. पण विद्यार्थ्यांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून ह्या देशाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी सरकारनं ही सगळी शिक्षणाची दालनं तुम्हाला खुली ठेवलेली आहेत. तुम्हाला शाळेमध्ये वह्या पुस्तकं मिळतात, ड्रेस मिळतो, खिचडी मिळते. माध्यमिक शाळेतल्या मुलांना, मुलींना, मुलांना STचा प्रवास फुकट आहे, फी फी माफ आहे. सगळं काही तुमच्यासाठी सोयीस्कर आहे, पण त्याला तुम्ही प्रतिसाद देणं हे तुमच्या हातात आहे. आमचा ज्येष्ठ नागरिकांचा तुम्हाला पूर्णपणे चांगला आशीर्वाद आहे, एवढंच मी बोलून थांबतो.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.